विश्वप्रवक्ते sanjay raut हे बोलता बोलता दुसऱ्याची फिरकी घेण्यात वाकबगार आहेत. संपादक आहेत, शब्दभंडार त्यांच्याकडे प्रचंड आहे, अनुभव आहे, बाळासाहेबांसोबत काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या या कलाकुसरीबद्दल कुणाच्याही मनात दुमत नाही आहे. भूतकाळात त्यांनी अनेकांना तोंडघशी पाडल्याची उदाहरणं अगदी ताजी आहेत आपल्यासमोर. आणि असं असताना मागच्याच आठवड्यात त्यांनी एक मल्लीनाथी केली होती की सत्तेच्या खुर्चीवर गाढव जरी बसलं तरी ते शक्तिशाली असतं. आणि मग कोण कोण कसकसे गाढव आहेत जे सत्तेच्या खुर्चीवर बसले होते कधी काळी आणि गाढव असतानाही त्या खुर्चीवर बसल्यामुळे शक्तिशाली झाले होते, तर हे सांगायला त्यांनी सुरुवात केली.
मुख्यमंत्री असताना uddhav thackeray powerful म्हणून यादीत आले होते ना, rahulgandhi सुद्धा होते आणि soniyagandhi सुद्धा होत्या. हे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, ह्याच यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं गाढवाला, तर गाढव हे एकदम पॉवरफुल आहे. सध्या काही गाढवं खुर्चीवर बसलेले आहेत, त्याच्यामुळे गाढव पॉवरफुल दिसतंय तुम्हाला.
मला तर कधी कधी अशी शंका येते की एकेकाळी ठाण्याच्या महापौर बंगल्यावर संध्याकाळ झाली की हजर होणारे sanjay raut, मग नरेश म्हस्के असोत की खुद्द eknath shinde यांच्याबरोबर बसून नेमकी कोणती खलबतं करायचे? uddhav thackeray हा माणूस आपल्याला हव्या असणाऱ्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर अनाहूतपणे बसला आहे आणि ती खुर्ची बळकावली गेली आहे म्हटल्यावर त्यांना हटवणं हे एक टास्क समोर ठेवणं असो की त्यांची ती खुर्ची डळमळीत करणं हे टास्क असो, यासाठी प्रयत्न करणारे खरे करामती जे होते ना, आपण खरं तर करामती काका म्हणून दुसऱ्या कुणाला तरी ओळखतो, पण करामती काका हे भांडूपचे नवसागर सम्राट होते. एकनाथ शिंदेंना सातत्यानं उचकवून त्यांच्या वाटेला येत असलेलं मुख्यमंत्रीपद हे कसं उबाठांनी परस्पर बळकावले हे ते शिंदेंच्या मनात ठसवण्याचाही प्रयत्न करत असायचे. बरं, shivsena फोडण्याची योजना बनवली गेली, शिंदेंच्या नेतृत्वात सारं काही ठरलंय. आता ही जी काही योजना होती त्याबद्दल उद्धवजी अनभिज्ञ होते हे आपण समजू शकतो, संजय राऊतांना माहीत होतं. आता उद्धवजींना माहीत नव्हतं किंवा उद्धवजी माहीत असून दुर्लक्ष करत होते, त्यांना वाटलं होतं असं काही होणार नाही, याच्या मागचं कारण त्यांचा मातोश्री गडावरचा सुरक्षित मजला हा काही सुटता सुटत नव्हता त्यांना. त्यामुळे त्यांना भोवताली काय चाललंय हे फक्त दुसऱ्यांकडून ऐकून, म्हणजे त्यांच्या अष्टप्रधान मंडळातले दुसरे एक राऊत, कालाकोट वकील बाबू, साजूक तुपात मिशा बुडवलेले दोन भावजी आदेश आणि अनिल देसाई, या मंडळींना तर ग्राउंड रियालिटी अजिबात समजत नव्हती, माहीत नव्हती. मग shivsena फुटणार आहे हे यांना कुठून कळणार? sanjay raut या सगळ्याबद्दलची एक्सक्लुझिव्ह माहिती जी असायची ना, ती त्यांच्या जिवलग मित्राला म्हणजे अनिल थत्ते यांना देत होते. थत्तेंनी गगनभेदी गौप्यस्फोटांचे व्हिडिओ करत अनेकदा shivsena फुटणार, एकनाथ शिंदेच फोडू शकतात, हा एकच माणूस आहे जो कॅपेबल आहे आणि एकनाथ शिंदेच ही shivsena फोडणार, त्यांच्याकडे 32 आमदारांचं पाठबळ आहे वगैरे या संख्या, या आकाशभेदी गर्जना त्यांनी केल्या होत्या. पण जनता, प्रेक्षक थत्तेंच्या विश्वासार्हतेला नेहमीच रंगीबिरंगी चष्म्यातून बघत असल्यानं त्या थ्रेटला कोणीही सिरियसली घेतलं नव्हतं. पण थत्ते प्रामाणिकपणे सांगत होते की हे मला संजयने सांगितलंय, आपण हसण्यावर नेलं.
अरे यट तो हे ऑन रेकॉर्ड बोलतोय मी, बरं का. महाराष्ट्रामध्ये अशा लोकांना स्थान नाही आहे.
ऐकलं? अहो, अनेकांना येडझावा येतो, चुत्या येतो अशा विशेषणांनी संबोधून स्वतःला शहाणं सिद्ध करू पाहणारा आधुनिक महाभारतातला हा संजय नेहमीच सूचक विधानं करताना कित्येकांच्या दांड्यागुल करत असतो. हे ज्यांच्या लक्षात आलेलं आहे ते या संजयाला, संजय ऐकलं का नाही, संजयाला म्हणालो मी, तर या संजयाला काही लोक फारच बारकाईनं ऐकतात आणि अभ्यासतात देखील. तर आमच्यासारख्या यूट्यूबर्सना तर डोळ्यात तेल आणि कानात प्राण आणून ऐकावं लागतं यांना. कधी काय गुगली टाकतील नियम नाही आणि आपल्याला एका एपिसोडचा विषय सहज मिळून जाईल अशी बेगमी केलेली असते त्यात. काल संसदेत त्यांच्या भाषणापेक्षा त्यांच्या त्या भाषणाच्या सुरुवातीला त्यांनी जे काही केलंय त्याचीच चर्चा जास्त होती. ते जे काही चुटकी वाजवून त्यांनी जे केलं ना,
ए कौन बोल रहा है? बालासाहेब ठाकरे कौन है, क्या है,
शिवसेनेचे खासदार राऊतांना डिवचत होते आणि राऊत आपला संयम हरवत होते. या गोंधळात देखील राऊतांनी एक कोपरखळी आपल्या मागे बसलेल्या प्रियंका चतुर्वेदींना हाणली.
आपको क्या मालूम है? आप, अरे आप 10 बार पार्टी बदलने वाले ये लोग हैं.
sanjay raut हाणली.
इमिग्रेंट्स है.
एकापेक्षा जास्त पक्ष फिरून आलेल्या लोकांनी मला अक्कल शिकवू नये हा टोला खरं तर प्रियंकांना होता, प्रियंका चतुर्वेदींना. कानामागून आली आणि तिखट झाली हा वाक्प्रचार sanjay raut सतत वापरत असतात खाजगीत. जेव्हा जेव्हा सुषमा अक्कांचा विषय निघतो, अलीकडे कोणीतरी अंतर्बाह्य बदललेल्या सुषमा अक्कांच्या मॉडर्न स्टायलिंग आणि स्वरूपाबद्दल राऊतांसमोर बोललं की अक्कांच्या नेलपेंटचा कलर त्यांच्या साडीशी मॅचिंग असतो वगैरे, चेहराही जरा निखरलेला वाटतो.
अलीकडे अलीकडे. तेव्हा सूचक अशा भुवया उडवत राऊत तिथून काहीही न बोलता निघून गेले होते. पण या बायका आल्या आणि आपल्या सार्वभौम साम्राज्याला धक्का देऊन गेल्या. हे काही संजयाला पटलेलं नाहीये. संजयाला बरं का. मग काल मिला मौका, संजयाने मारा चौका. ऐका,
आपको क्या मालूम है? आप 10 बार पार्टी बदलने वाले ये लोग हैं.
प्रियंकाबाई अशा चपापल्या ऐकून चेहरा बघा त्यांचा.
संजय राऊत जी, ये घुसखोर है.
आणि मग त्यांना वाटलं की हा बाबा अजून काहीतरी बोलून आपली पार आबरूच उतरवेल, त्याआधी आपण हस्तक्षेप केलेला बरा. तुम्हाला काय वाटतं मित्रो? खरं तेच तर बोलला ना भांडूपचा देवानंद. गावभरच्या आयडिओलॉजी फिरून आलेल्यांनी बाळासाहेबांचं नाव घ्यावं. यांना काय माहिती shivsena, यांना काय माहिती बाळासाहेब. जबरदस्त जबरदस्त राऊतसाहेब, तुम्ही कधी कधी विरोधकांना ठोकता ठोकता तुमच्याच गटातल्या लोकांची ठोकताना मजा येते. अगदी गटप्रमुख उद्धवजींना देखील गाढव वगैरे म्हणता, मांडलं पाहिजे तुम्हाला.
मुख्यमंत्री असताना uddhav thackeray पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना. मुख्यमंत्री असताना uddhav thackeray पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना. मुख्यमंत्री असताना uddhav thackeray पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना. rahulgandhi सुद्धा होते आणि सोनिया गांधी सुद्धा होत्या. हे तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, ह्याच यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो.
मित्रो, वक्फ बिलावर काल संसदेत धमासान सुरू होतं. अगदी तणातणी आणि दबाव, पण हा दबाव, हा ताण हलका करणारे क्षण आपले खासदार संजय राजाराम राऊत आपल्याला उपलब्ध करून देतात. तेव्हा त्यांचे मनापासून आभार मानणे गरजेचं आहे, ते मी मानतो आणि इथेच थांबतो तूर्तास. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.